मराठवाड्याच्या छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय, उपविभागीय कार्यालय, तहसील कार्यालय यासह मंडळ अधिकारी, तलाठी, महसुली कर्मचाऱ्यांच्या वतीने जुनी पेन्शन योजना लागू करावी यांसह विविध मागण्यांसाठी महसुली कर्मचारी संघटनेच्या वतीने दिनांक बारा जुलै रोजी लेखणी बंद आंदोलन सुरू केले आहे.
छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यात सर्व महसूल सहाय्यक, अव्वल कारकून, शिपाई यांना जिल्हा संघटना महसूलतर्फे आवाहन करण्यात आले होते. त्यानुसार दिनांक बारा जून रोजी कामबंद आंदोलन सुरू करण्याचा निर्णय संघटनेच्या वतीने घेण्यात आला आहे. तहसील कार्यालय, उपविभागीय कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल कर्मचारी या लेखणी बंद आंदोलनात सहभागी झाले होते. त्यामुळे फुलंब्री तहसीलसह उपविभागीय अधिकारी कार्यालय पैठण फुलंब्री या ठिकाणी उपाध्यक्ष सुधाकर आव्हाड, सचिव प्रवीण दांडगे, हरिश्चंद्र वाकेकर, गंगाधर गायकवाड, राजेंद्र सुरासे, श्रीमती बेबीताई साळवे आदी कर्मचारी यांनी काम बंद करून कार्यालयासमोर आंदोलन केले आहे.
आज महसूल कर्मचारी संघटना अ, छत्रपती Sambhajinagar यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्याप्रमाणे आम्ही आंदोलन चालू ठेवले होते, परंतु आज त्यांनी मेसेज टाकला की बारा म्हणजे आजच्या तारखेला अ, काम बंद आंदोलन ठेवण्याचे आहे आणि हे आम्ही आज करतोय. याच्यात जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही का काम बंद आंदोलन आणि संपावर जाण्याचा इशारा दिलेला आहे. तर संघटनेने जो पुकारलेला संप आहे किंवा आंदोलन आहे याच्यात आम्ही पूर्ण अ, कर्मचारी सहभागी आहे. आ- संघटनेचं महसूल कर्मचारी संघटना, अ, मी उपाध्यक्ष आहे पैठण फुलंब्री तालुक्याचा आणि हे माझे मित्र प्रवीण दांडगे उपा अ, सचिव महसूल कर्मचारी संघटना पैठण फुलंब्री उपविभाग.
संघटनेचं नाव, तुमच्या प्रमुख मागण्या.
आमच्या प्रमुख मागण्या पेन्शन, जुनी पेन्शन योजना लागू करावी व इतर आणखी भरपूर मागण्या त्या मान्य कराव्या, नसता आम्ही अ, संपावर जाणार आहे असे संघटनेने आम्हाला सूचित केलेले आहे.
प्रतिनिधी Dadasaheb Kale, N T V news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.